सर्वप्रथम या ठिकाणी मी डॉक्टर पाटील साहेब यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी कंटन्यू एज्युकेशन सोसायटी आणि कृषी महाविद्यालय श्रीमंत जिव्हायचे उद्यान महाविद्यालय यांच्या विद्यामाने हे कृषी प्रदर्शन ह्या ठिकाणी ठेवलेलं आहे त्याचं उद्घाटन करण्याचं त्यांनी ते मान्य केलं आणि त्याचप्रमाणे त्यांच्या हस्ते काही वेळापूर्वीच ज्या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे ह्या दोन्ही महाविद्यालयाचा सोसायटीचा उद्देशच हा आहे की जे जे नवीन तंत्रज्ञान कृषी क्षेत्रामध्ये येऊ पाहते त्याची ओळख शेतकऱ्यांना व्हावी आणि त्याचबरोबर जैविक शेतीकडंसुद्धा आपण वळत असताना त्याच्या संबंधाने सुद्धा अनेक स्टॉल्स आपल्याला पाहायला मिळतील आणि ज्याची आज खऱ्या अर्थाने गरज आहे त्या सर्वाचा विचार करता कॉलेजमध्ये केवळ मुलांना शिकवणं हा नाही तर आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये जे, जे नवीन तंत्रज्ञान येतं ते पोचवणं आणि त्यांच्या शेतीमध्ये चांगल्या प्रकारे कसं उत्पन्न वाढेल कुठली पिकं घ्यायची याच्या संबंधाचं मार्गदर्शन आणि त्याचप्रमाणे सध्याच्या काळात आपण एकंदरीत मजुरांची परिस्थिती पाहता मेकॅनायझेशनकडं वळण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी अत्यंत गरजेचं आहे आणि त्याकरता ड्रोन असेल औषध फवारणीसाठी किंवा इतर जी उपकरणं आहेत ती उपकरणं त्या ठिकाणी वापरू वापरली जावी असा दृष्टिकोन ठेवून हे प्रदर्शन भरवण्याचा प्रयत्न महाविद्यालयांनी पल्टीन एज्युकेशन सोसायटीनी केला त्याला बऱ्यापैकी यश आलेलं आपण पाहत आहोत आणि अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी येऊन तालुक्यातल्या तालुक्याच्या बाहेरच्या या परिसरातल्या त्याचा परिसरा लाभ घ्यावा अशा प्रकारची मी विनंती करत आहे आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी